नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मित्रांनो राष्ट्रीय पत्रकार दिन याविषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. राष्ट्रीय पत्रकार दिन 16 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. दरवर्षी 16 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो राष्ट्रीय पत्रकार दिन. 16 नोव्हेंबर 1966ला Press Council of India PCI ने आपले काम सुरू केले होते. 2024ची थीम प्रेसचे बदलते स्वरूप, Changing Nature of the Press. 1966 भारतीय प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया PCIची स्थापना. प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया समितीत 28 सदस्य असतात. परिषदेत अध्यक्ष सामान्यतः सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आणि पत्रकार, मीडिया मालक आणि संसद, शिक्षण, कायदा आणि साहित्यातील प्रतिनिधी. 1975 आणीबाणीच्या काळात परिषद विसर्जित करण्यात आली. 1979मध्ये PCIची पुनर्स्थापना झाली. वैधानिक अधिकार असलेले अर्धन्यायिक संस्था बनली. खालील माहिती लक्षात ठेवा. जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन 3 मे रोजी साजरा केला जातो आणि राष्ट्रीय पत्रकार दिन 16 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. लक्षात असू द्या मित्रांनो. हे होती मित्रांनो राष्ट्रीय पत्रकार दिन विषयी शॉर्ट बट स्वीट माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.